पण आमचे जे काय एकोणीसशे एक्क्याण्णव ग्रुपचे डॉन आहेत, रेखा बबले.
स्टार न्यूजचे संपादक नंदकुमार वारे यांचे कार्य कौतुकास्पद. विक्रम खेलबुडे. स्टार न्यूजचे संपादक, मुख्य प्रवर्तक नंदकुमार वारे यांना पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी वारे यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन केले. भंडारकवठे येथील जीवन विकास प्रशालेतील एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहावी ग्रुपच्या वतीने पन्नासावा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आतापर्यंत समाजाची सेवा भरपूर झाली, यापुढे पन्नाशी नंतर स्वकडे लक्ष देणे आवश्यक असल्याचे प्रसिद्ध उद्योजक निंगराज विंचुरे यांनी शुभेच्छा देताना व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष आणि केबी न्यूजचे कल्लप्पा फुलारी यांनी प्रास्ताविक करून शुभेच्छा दिले. प्रकाश पाटील, रेखा बबलेश्वर आदींनी आपले विचार व्यक्त करून शुभेच्छा दिले. वळसंग पोलीस स्टेशनचे ए पी I Rahul Dongre, तरुण भारतचे संपादक विजयकुमार देशपांडे, अमर पाटील, स्वाभिमानी शिक्षक संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अमसिद्ध बगले, रमेश बगले, अमन कोळी, मंजू चिट्टे, जनमतचे भीमराव गवळी, धरेप्पा कमळे आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टार न्यूजचे उपसंपादक लक्ष्मण रजपूत यांनी बहारदार शैलीत सूत्रसंचालन करून शुभेच्छा दिले.